किती आपण अज्ञानी अजून आहोत. आपला आहार कोणता आहे, आपला विहार कोणता आहे? खाण्यापिण्यावरूनही पण लोकांचं ऑब्जेक्शन असतं महाराज. जो आहार मानवी जीवनाचा नाहीये. कुवारपणापासून आई वडिलांचे संस्कार चांगले असतात तर मुली माळकरी असतात. आणि कदाचित मुलीला ज्या घराण्यामध्ये दिलं जातं ते घर जर आपल्या घराण्याला जर न लागण्यासारखं राहिलं तर नाविलाजाने त्या मुलीला माळ काढावी लागते. अशी बरीच घराणे पाहिलीत आम्ही. सांगू का मुलीवाल्यांनी काय पाहिलं आणि मुलावाल्यांनी काय पाहिलं? मुलीवाल्यांनी मुलगा पैसावाला पाहिल्यामुळे सत्यानाश केला आणि मुलावाल्यांनी मुली सुंदर पाहिल्यामुळे सत्यानाश झाला. सध्या समाजाची स्थिती या दोन वर्गामध्ये लागलेलेच लोक. माझ्या मुलीला मुलगा हा पैसेवाला मिळावा, आपल्या लेवलच्या बाहेर जर सगळे पाहिले ना आपण सोयरे, तारमेळ जुळत नाही त्यांचा. ते वेगळ्या विचाराचे, आपण वेगळ्या विचारात असतो. परिस्थितीही जुळली पाहिजे आणि मन सुद्धा दोघंही सोयऱ्यांची जुळली पाहिजेत. काही मानावं लागेल आबा, मागणी केली असताना सुद्धा नाही. आणि काही मुलांनी मुली सुंदर पाहिल्या, परिणाम भोगावे लागले. पण आजही काही बुजुर्ग माणसं आहेत, म्हणतात नाही, देखणी कमी अधिक असेल तरी चालेल आम्हाला, पण मुलगी संस्कारवान पाहिजे. सगळे गुण लयाला जातात पण संस्कार हा गुण मरेपर्यंत त्या व्यक्तीच्या अंतःकरणात राहतो. शरीर सुंदरता किती दिवस टिकते? एक दोन लेकरू होईपर्यंत सुंदरता कमी कमी व्हायला लागते. संपत्ती दुपारची सावली, संपत्ती आज आहे ती उद्या नाहीये. संपत्ती मरेपर्यंत टिकू शकत नाही, सुंदरता मरेपर्यंत टिकू शकत नाही. टिकू शकतो तो मरेपर्यंत त्यातला आतले संस्कार, आतले दैवी गुण हे टिकतात. म्हणून ज्यावेळेस ही सृष्टी निर्मितीच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस शुकदेव भगवंतांनी मैत्रेयांना मुखातून परामय कथा ऐकून लीला कथांमध्ये अत्यंत प्रेम निर्माण ज्यावेळेस झालं, त्यावेळेस विदुराने पुन्हा विचारलं गेलेले आहेत, ब्रह्मदेवाचे प्रिय पुत्र असणारे मनु आणि शतरूपा ही विश्वातली पहिली जोडी आहे.
आणि मग मनु आणि शतरूपानंतर मैथुनी सृष्टी निर्माण व्हायला लागली. पण त्याच्या अगोदर संकल्पित सृष्टी होती, संकल्पित, संकल्पनेने सृष्टी तयार व्हायची. पण मनु आणि शतरूपा ज्या वेळेस या ब्रह्मदेवाचे पुत्र हे निर्माण झालेत, त्यावेळेस यांना राहण्याकरता आश्रय नव्हता. सगळा जल प्रलय अशा प्रकारचा होता. ब्रह्मादेव देवाला सांगितलं, देवा, सृष्टी उत्पन्न करण्याकरता तुम्ही आम्हाला जन्माला पाठवलेलं आहे, पण आम्ही राहावं कुठं, विहार करावं कुठं? आम्ही जी प्रजा निर्माण करू ती प्रजा राहील तरी कुठं? आणि मग अशा कालखंडामध्ये पृथ्वी तर रसातळाला गेलेली होती. ब्रह्मदेव चिंतातूर झालेले आहेत, पाहत आहेत की आपल्या प्रिय पुत्र ज्या अधिष्ठानावर विहार करतील, जगतील, त्यांची प्रजा तिथं वास्तव्याला राहील, त्यांना वास्तव्य राहण्याचं ठिकाणच नाहीये. हा सगळा जलप्रलय अशा प्रकारचा झालेला आहे. चिंतातूर झालेले ब्रह्मदेवाच्या इतक्याच नाकातून एक वराहरूपी पिलू नाकातून बाहेर पडलेलं आहे. शिशु अतिशय अंगठ्या एवढं आहे, अतिशय. पण क्षणार्धामध्ये ते पिलू बाहेर पडल्यानंतर ब्रह्मदेवाच्या नाकातून निघाल्यामुळे ते अधिक अधिक पटीने क्षणार्धात त्याची वाढ अशा प्रकारची व्हायला लागली. भगवान नारायणाची स्तुती केली, हे पिलू काही सामान्य नाही. वराह म्हणजे हा डुकराचा अवतार आहे, पण हा प्राणी सामान्य नाही. हा प्राणी कोण आहे? तर प्रत्यक्ष भगवान वराह परमात्मा आहे. वराह भगवान
की जय।